नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त, मग ती स्कॉलरशिप असू दे, navoday असू दे, NMMS असू दे किंवा sainik school परीक्षा असू दे, सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असे काही प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. चॅलेंजिंग प्रश्न आपण प्रश्न बघूया म्हणजे आपल्या लक्षात येईल. व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्याआधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा इथे आपण प्रश्न बघूया. एका शेतात काही कोंबड्या व काही गायी आहेत, त्यांच्या पायांची संख्या 140, डोक्यांची संख्या 45 आहे, तर शेतात किती कोंबड्या आहेत? बघा दिलेल्या माहितीनुसार काय लिहून घ्यायचं आहे आता, तर बघा आपल्याला दिले काय पायांची संख्या. मग आपण कोंबड्यांसाठी बघा इथे मी लिहिते हे कोंबड्या, कोंबड्या आणि हे आहे तिथे गाई. कोंबड्यांसाठी मी एक्स लिहिते आणि गायींसाठी मी वाय घेते. आता आपण आधी काय करूया, डोक्यांची संख्या. कोंबडीला सुद्धा एकच डोकं असतं आणि गाईला सुद्धा एकच डोकं असतं. मग डोक्यांची संख्या किती आहे? 45. मग मी काय करते, एक्स अधिक वाय बरोबर 45 हे मी समीकरण 1 असं लिहून घेते. आता दुसरी दिलेली माहिती काय, पायांची संख्या दिली. कोंबडीला पाय असतात 2x, 2 पाय असतात म्हणून मी एक्स, एक्स म्हणजे कोंबडीसाठी मी घेतलेला आहे आणि कोंबडीला 2 पाय म्हणून मी इथे 2 घेतले, 2x अधिक गाईला पाय असतात 4, मग गाईसाठी आपण वाय हे सिम्बॉल घेतले म्हणून मी इथे वाय. पायांची संख्या दिली किती, 140. मग ही 2, ह्याला मी लिहिते नाव 2. ही दोन समीकरणं तयार झाली. आता आपण काय करून घ्यायचं, याच्यामध्ये जर आपण विचार केला तर याच्यामध्ये 2 कॉमन निघतो, म्हणून आपण इथे काय करायचं, या दुसऱ्या समीकरणाला 2ने भागून घेऊया, 2ने भागून घेऊया, 2ने भागूया. बघा आता इथे मी या सगळ्याला बघा इथे 2ने, इथे 2ने आणि इथे पण मी 2ने भागलं, तर बघा 2ला हे 2 कट झाले, बे के बे, बे दुने 4, बे के बे, बे साती 14, बे शून्य शून्य. आता राहिलं आहे का इथे एक्स राहिला आहे, मग इथे एक्स अधिक 2y अधिक 2y बरोबर हे 70, हे तिसरं समीकरण आहे. आता हे पहिल्यामध्ये आपण काय केले, भागले, त्याच्यामुळे छोटं समीकरण मिळाले. आता काय करायचं आहे, हे तिसरं समीकरण आणि पहिलं समीकरण यांची काय करायची आहे, वजाबाकी करूया. बघा समीकरण 3 वजा समीकरण 1 यांची वजाबाकी करूया. आता तिसरं समीकरण आपण इथं ऑलरेडी लिहिलेलंच आहे, आता इथे फक्त त्याच्या खाली काय करूया, पहिलं समीकरण लिहून घेऊया. मग बघा इथे एक्स अधिक वाय बरोबर 45 यांची काय करायची, वजाबाकी. मग बघा एक्समधून एक्स गेले, इथे अधिक होते, इथे अधिकचं काय होणार आहे, वजा, आणि इथे सुद्धा वजा. एक्समधून एक्स गेले, बाकी आली 0. 2 वायमधून इथे काही नाही म्हणजे 1 असतो, मग 2 वायमधून जर 1 वाय गेला तर इथे राहिले वाय, 1 वाय राहिला पण नुसतं वाय लिहिलं तरी चालतंय. आणि 70मधून जर 45 गेले, बघा इथे शून्यातून 5 जात नाही, इकडचा आपण हातचा इथे घेतला, 10तून 5 गेले इथे राहिले 5. इकडचा एक हातचा तिथे गेला, मग इथे राहिले 6. सहातून 4 गेले, सहातून 4 गेले, बाकी राहिली 2. मग आपलं उत्तर किती आले? वाय बरोबर 25. मग मला सांगा, आपण वाय बरोबर काय मांडलं होतं? आपण गायींची संख्या मांडली होती. मग इथे लिहून घेऊया आपण गायी. गायी किती निघाल्या तर 25. मग आता मला सांगा, कोंबड्यांची संख्या काढायची. एक संख्या निघाली, त्याच्यावरून आपण दुसरी संख्या काढायची आहे. गायींची संख्या निघाली 25. आता हीच किंमत जी वाय बरोबर 25 आहे ते आपण समीकरण 1 मध्ये जर ठेवलं तर आपल्याला कोंबड्यांची संख्या मिळणार आहे. समीकरण 1 काय आहे बघा, इथे एक्स अधिक वाय बरोबर 45 आहे. आता आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे. एक्सच्या इथे एक्स लिहूया. वाय बरोबर 25 आहे म्हणून मग वायच्या इथे आपण 25 लिहायचं, बरोबर हे आहे ते 45. आता काय करायचं आहे, एक्स बरोबर हे अधिक 25 आहे ते संख्या इकडच्या बरोबर चिन्हाच्या पलीकडे जाणार, म्हणजे इथे काय होणार आहे, अधिकचं इकडे गेल्यावर काय होणार आहे, वजा. मग 45 वजा 25 बरोबर 5तून 5 गेले 0, 4तून 2 गेले बाकी आली 0. मग एक्स बरोबर काय निघाली किंमत, 20 निघाली. म्हणजेच कोंबड्यांची संख्या किती आहे, 20. आता याच्यावर आपण बरोबर माहिती दिलेली आहे ती बरोबर आहे का चेक करूया. बघा गायी आहेत 25. आता डोक्यांची संख्या बघा, 25 अधिक 10, गाईला पण एकच डोकं असतं आणि कोंबडीला सुद्धा एकच डोकं असतं. मग या दोघींची जर बेरीज केली, मग बघा 25 अधिक 20 बरोबर 45. बघा इथे दिलेली संख्या, डोक्यांची संख्या किती आहे 45, म्हणजे हे डोक्यांची संख्या ही झाली डोके, डोक्यांची संख्या, डोक्यांची संख्या 45 ही निघालेली आहे, हे बरोबर आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, पायांची संख्या, पायांची संख्या किती दिली 140. मग बघा बरं इथे आपण आता पायांची संख्या इथे लिहून घेऊया आपण पायांची संख्या. आता आपण आधी गायीची काढूया. गायी किती आहेत बघा, गायी आहेत 25, प्रत्येक गाईला 4 पाय, मग 25 चौक 100. आणि कोंबड्या, प्रत्येक कोंबडीला 2 पाय, कोंबड्या किती आहेत 20 आहेत. मग इथे काय करायचे 20 गुणिले 2, कोंबडीला 2च पाय असतात, मग 20 दुने 40. मग बघा यांची जर आपण बेरीज केली 100 अधिक 40, गाईचे 100 पाय म्हणजे 25 गायींचे 100 पाय झाले आणि कोंबड्या 20 आहेत, मग 20 कोंबड्यांचे प्रत्येकीचे 2 असे 40 पाय झाले. मग बघा 0 हे 0 अधिक 4 4 आणि बरोबर 140 ही पायांची संख्या निघाली. म्हणजे आपण जे गायींची संख्या 25 आणि कोंबड्यांची संख्या 20 हे जे काढलं होतं ते कसं आहे, करेक्ट आहे. आपलं उत्तर आहे बरोबर निघाले की नाही बघण्यासाठी आपण डोक्यांची संख्या आणि पायांची संख्या चेक केली, मग बरोबर पायांची संख्या 140 निघाली आणि डोक्यांची संख्या 45, जी की आपल्याला बघा इथे आपल्याला तेच दिले, पायांची संख्या 140 आणि डोक्यांची संख्या 45. आपल्याला विचारलं काय शेतात किती कोंबड्या आहेत, मग शेतात कोंबड्यांची संख्या किती आहे 20, म्हणून आपल्या इथे उत्तर आहे 20.
दुसरा प्रश्न बघूया. एका जंगलात काही मोर व काही हरणे आहेत. त्यांच्या पायांची संख्या 220 व डोक्यांची संख्या 70 आहे. तर त्या जंगलात किती मोर आहेत? बघा इथे लिहून घेऊया आधी मोर आणि इथे लिहून घेऊया हरणे. मोरांसाठी आपण एक्स म्हणूया आणि हरणांसाठी आपण वाय म्हणूया. आता डोक्यांची संख्या 70 आहे. मग आपल्याला माहिती आहे प्रत्येकाला डोकं एकच असतं. मोराला सुद्धा एकच डोकं, हरणाला सुद्धा एकच डोकं. मग इथे काय करूया, एक्स अधिक वाय बरोबर किती, डोक्यांची संख्या 70 आहे म्हणून मी इथे 70 लिहिलं आणि याला मी पहिलं समीकरण असं नाव लिहून घेतलं. आता दुसरं काय सांगितलंय, पायांची संख्या. मोराला पाय, मोर पक्षी आहे म्हणून मग मोराला पाय किती आहेत, मोराला पाय आहेत 2. मोरांसाठी एक्स वापरले म्हणून मी इथे 2x लिहिलं. हरणाला पाय आहेत, एका हरणाला 4 पाय म्हणून वाय, वाय हे हरणांसाठी सिम्बॉल वापरले आपण म्हणून 4y बरोबर. पायांची संख्या किती दिली आहे, 220 बरोबर हे 220. बघा इथे मी दुसरं समीकरण लिहून घेतलं. आता इथे जर आपण दुसऱ्यामध्ये जर विचार केला तर याला जर आपण 2ने भागलं तर ते छोटं होऊन जाईल, हो की नाही. मग इथे बघा 2ने भागूया. मग इथे लिहूया आपण समीकरण 2ला 2ने भागू. का भागायचं का तर समीकरण फक्त छोटं होईल म्हणून, बाकी काही नाही. मग बघा या 2xला, बघा या 2xला जर 2ने भागलं, या 4xला 2 आणि याला पण 2. बघा या 2ला हे 2 निघून गेले, इथे राहिलं x अधिक, बघा इथे बे के बे, बे दुने 4, मग 2y राहिले, इथे काय राहिले 2y. आता बघा बे एक के बे, बे एक के बे, बे शून्य शून्य म्हणजे किती आलं इथे 110. याला आपण नाव लिहून घ्यायचं समीकरण 3. आता बघा राहिलंय समीकरण 1 आणि समीकरण 3. मग या दोघांची काय करायची, वजाबाकी करूया. मग इथे लिहून घ्यायचं आपल्या माहितीसाठी समीकरण 3 मधून समीकरण 1 वजा करू. बघा इथे वजाबाकीचं चिन्ह आहे, शॉर्टकटमध्ये लिहिलं तरी चालते. आता काय करायचंय, समीकरण 3 ऑलरेडी लिहिलेलंच आहे. आता समीकरण 1 फक्त याच्या खाली मांडायचे. अधिक आहे x अधिक y, x अधिक y बरोबर हे 70, यांची वजाबाकी करायची आहे म्हणून मी इथे चिन्ह फक्त वजा, इथे अधिक आहे, अधिकच्या इथे काय येणार आहे वजा आणि इथे सुद्धा वजा. x मधून x गेला, बाकी आली 0. 2y मधून जर y गेले तर इथे राहिले y बरोबर 110 मधून जर 70 गेले तर आपल्याला माहिती आहे 70, 80, 90, 100 आणि हे 110 किती आले इथे 40. मग आता आपल्याला माहिती आहे आपण y कुणासाठी मांडलेला आहे तर y हे हरणांसाठी. बघा y हे सिम्बॉल आपण कुणासाठी मांडले, हरणांसाठी. मग किती निघाली किंमत त्यांची, 40 निघाली. हरणांची संख्या किती निघाली, 40. आता याच्यावरून आपण मोरांची संख्या काढूया. आपण हीच किंमत आहे ना ती याच्यामध्ये ठेवूया म्हणजे आपल्याला मोरांची संख्या मिळेल. आता बघा इथे किंमत काय होती, x अधिक y. मी इथे लिहून घेते x अधिक y बरोबर 70. मग x ची किंमत माहीत नाहीये, y ची किंमत 40 माहिती आहे म्हणून मी इथे लिहून घेतलं x अधिक 40 बरोबर 70. आता हे जे अधिक 40 आहेत ते बरोबर चिन्हाच्या पलीकडे जाणार. मग इथे होणार काय, x बरोबर 70, अधिकचं तिकडे गेल्यावर काय होणार आहे वजा 40, मग 70 वजा 40. मग बघा बरं x बरोबर 70 मधून 40 वजा केले तर किती येतात, 30 येतात. म्हणून मग एक्सची किंमत किती निघाली? 30. मग एक्स आपण कुणासाठी मांडलेला आहे तर मोरांसाठी. म्हणून मग मोरांची किंमत किती आहे? मोरांची संख्या किती आहे? 30 आहे. आता हे आपण कन्फर्म आहे की नाही हे चेक करण्यासाठी काय करायचं आहे, जशी माहिती दिले बघा, आधी आपण हरणांचं काढून घेऊया. काय सांगितलं होतं आपल्याला? पायांची संख्या किती आहे? 220 आहे. मग बघा हरिण आहेत, हरिण. आता इथे मी लिहिते पायांची संख्या, पायांची संख्या, पायांची संख्या आपल्याला 220 दिलेली आहेत. आता हरणाचे करूया. हरिण आहेत 40 आणि प्रत्येक हरणाला 4 पाय, मग 40 गुणिले 4, 4 चौक 16 आणि हा 0, 160 हे हरणाचे पाय झाले. आता मोरांची संख्या किती आहे? 30 आहेत. प्रत्येक मोराला 2 पाय, मग 30 दुने 60. आता बघा 0 या दोघांची काय करायची? बेरीज करायची. म्हणजे आपल्याला एकूण पायांची संख्या दिलेली आहे तेवढी आहे का हे चेक करायचं आहे. 0 अधिक 0 0, 6 आणि 6 12, हाताला आले 1 आणि इथे 2 आणि 1 आणि हा 1 2 बरोबर 220. बघा इथे पायांची संख्या बरोबर 220च दिलेली आहे आणि डोक्यांची संख्या दिलेली आहे 70. मग बघूया बरं डोक्यांची संख्या 70च येते का? तर बघा डोक्यांची संख्या, डोक्यांची संख्या. आता बघा हरिण आहे 40, प्रत्येक हरणाला एकच डोकं म्हणजे 40च येणार आहेत आणि मोर आहे 30, प्रत्येक मोराला पण एकच डोकं म्हणजे किती इथे 30च येणार. मग 40 अधिक 30 बरोबर 70, 40 अधिक 30 बरोबर किती 70. मग डोक्यांची संख्या पण त्यांनी जेवढी दिली 70 तेवढी 70 आलेली आहेत. पायांची संख्या सुद्धा एकूण 220 आलेली आहे. मग आता आपल्याला विचारलाय काय प्रश्न, तर बघा विचारलाय प्रश्न तर त्या जंगलात किती मोर आहेत. मग किती मोर आहेत तर मोर आहेत 30. बघा या पद्धतीने आपण हा प्रश्न सोडवून घेतलेला आहे. या पद्धतीचे प्रश्न याच पद्धतीने जर सोडवले तर आपल्याला कन्फर्म उत्तर मिळणार आहे. पुढचा प्रश्न बघूया. बघा पुढचा प्रश्न बघा, या टॉपिकचंच नाव आहे चॅलेंजिंग प्रश्न. खूप छान प्रश्न आहे. एका बागेत काही शहामृगे व काही वाघ आहेत, त्यांच्या पायांची संख्या 94 व डोक्यांची संख्या 30 आहे, तर बागेत किती शहामृग आहेत? शहामृगासाठी मानून घ्यायचं आहे एक्स, वाघांसाठी वाय. आता आपण इथे डोक्यांची संख्या म्हणजे कारण प्रत्येकाला एकच डोकं, म्हणून मी इथे लिहून घ्यायचं आहे एक्स अधिक वाय बरोबर 30 लिहून घेतलं आणि याला पहिलं समीकरण दिलं. आता दुसरं काय सांगितलंय, पायांची संख्या. शहामृगाला आहे 2 पाय म्हणून मग 2 एक्स, वाघाला आहे 4 पाय, एका वाघाला 4 पाय म्हणून मी इथे 4 वाय बरोबर किती आहे संख्या 94, म्हणून मी इथे लिहून घेतलं 94. याला आपण काय दिलं 2 दिलं. आता याला जर आपण 2ने भागलं तर समीकरण छोटं होऊ शकतं. मग बघा या 2ला हे 2 गेले, इथे राहिलं एक्स अधिक बे के बे, बे दुने 4, 2 वाय. बघा इथे 2 वाय बरोबर बघा बे चोक 8 आणि 1 राहिला, बे साती 14.
याला नाव लिहून घेतलं आपण समीकरण 3. आता समीकरण 3 मधून समीकरण 1 वजा करायचं आहे. मग बघा बरं इथे x अधिक 2y बरोबर हे 47 आणि समीकरण 1 काय आहे x अधिक y बरोबर 30. यांची वजाबाकी करायची आहे, करून घेऊया आपण वजाबाकी. x मधून x गेला, बाकी आली 0, इथे किती आला y, फक्त एक y किंवा y लिहिलं तरी चालतंय. मग 47 मधून 30 गेले, 7तून 0 गेले 7, 4तून 3 गेले 1, मग उत्तर किती आलेलं आहे आपलं 17. मग y बरोबर 17. आता बघा y बरोबर 17, मग आपण काय करूया x अधिक y बरोबर किती आहे संख्या, पहिल्या समीकरणामध्ये ही किंमत ठेवायची म्हणजे आपल्याला x ची किंमत निघेल. मग x ची किंमत माहीत नाही, मग y किती आहे 17 बरोबर हे 30. आता x ची किंमत करण्यासाठी हे अधिक 17 बरोबर चिन्हाच्या पलीकडे जाणार. मग इथे बघा x बरोबर 30 वजा 17, मग x बरोबर किती आले तर 13 आले. मग आपल्याला माहिती आहे आपण मांडून काय घेतलं होतं, बघा इथे x बरोबर काय मांडलं होतं आपण शहामृग. मग शहामृग किती आहेत 13 आहेत. बघा शहामृग आहेत 13 आणि वाघांची संख्या आपण y बरोबर 17, y बरोबर किती आहेत 17, 17 बरोबर. पहिल्या समीकरणामध्ये बघा दिलेल्या माहितीनुसार आपण आता शहामृगांची संख्या 13 काढून घेतली आणि वाघांची संख्या 17. आता हे आपण जे काढलेलं आहे ते बरोबर आहे की नाही हे चेक केलं पाहिजे, म्हणून मग आधी काय करूया आपण डोक्यांची संख्या काढूया. मग प्रत्येकाला बघा शहामृगांची संख्या किती आहे तर 13. मग बघा शहामृगाला पण एकच डोकं असतं म्हणून मग 13 गुणिले 1 13. वाघ किती आहेत 17, प्रत्येक वाघाला एकच डोकं म्हणून मग 17 1 17. यांची बेरीज करूया, 3 आणि 7 10, हचलाला 1, 1 2 3 किती आले बरोबर 30. मग बघा बरं इथे डोक्यांची संख्या 30च दिली म्हणजे हे आपलं काय आहे डोक्यांची संख्या तर योग्य निघाली. आता पायांची संख्या, शहामृग आहे 13, प्रत्येक शहामृगाला 2 पाय, मग 13 दुने 26. वाघ किती आहेत 17, बघा इथे वाघ आहेत 17, मग प्रत्येक वाघाला 4 पाय, 17 चौक 68. मग बघा या दोघांच्या पायांची बेरीज करूया, 6 आणि 8, 6 आणि 6 12, 13 14, हातलाला 1 आणि इथे 4, 6 7 8 आणि हे 9. पायांची संख्या एकूण किती निघाली 94. बघा बरं इथे दिलेली आहे त्यांच्या पायांची संख्या किती आहे 94. म्हणून मग आपण जे उत्तर काढले ते कसं आहे करेक्ट आहे. मग आपल्याला तर विचारलं की बागेत किती शहामृग आहेत, मग शहामृग किती आहेत तर शहामृग आहेत 13. बघा या पद्धतीनं या प्रकारचे प्रश्न या पद्धतीनेच आपण सोडवायचे आहेत. असेच नवीन नवीन प्रश्न घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. आशा करते आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.